श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महालयविषयी माहिती घेणार आहोत. यामध्ये आपण महालय कशाला म्हणतात, महालय केव्हा घालतात आणि महालय कुणाचे घालतात, महालयाचे महत्त्व आणि महालयात कोणाला महत्त्व दिले जाते, तसेच महालय महिन्यात काय करावे आणि काय करू नये याविषयी संपूर्ण माहिती आपण आज या आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या ह्या व्हिडिओला. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाचा काळ हा महालय काळ किंवा पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. हा काळ पितृपूजा करण्यासाठी उत्तम मानला जातो. या काळात सूर्य दक्षिणायनात असतो. दक्षिणायन हे पितरांचे मार्ग मानले गेले आहे. उत्तरायणाचा दिवस हा देवांचा दिवस. उत्तरायणात अनेक सण साजरे होतात. व्रत, वैकल्य याचे प्रमाण जास्त असते. देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीनंतर देव निद्रा घेतात. ह्याच कारणामुळे संपूर्ण चातुर्मासात शुभ कार्य केली जात नाहीत. पण या काळात पितृपूजनाला खूप महत्त्व आहे. या काळात आपण आपल्या पितरांचे स्मरण करावे. पितृपक्षात पावसाचा जोर ओसरू लागलेला असतो.
पितरांच्या नावे अन्नदान करणे, वस्त्रदान करणे हे वंशजांचे कामच आहे असे शास्त्र सांगते. जन्माला आलेल्या प्रत्येकावर देवऋण, पितृऋण, गुरुऋण, ऋषीऋण आणि लोकऋण असे 5 ऋण असतात. या ऋणातून मुक्त होण्यासाठी पंचमहायज्ञ करावे लागतात. देवयज्ञ, देवांना आहुती देणे. पितृयज्ञ, पितरांना तर्पण केले जाते. भूतयज्ञ, जीवांना अन्न पाणी देणे. मनुष्ययज्ञ, मनुष्याची सेवा करणे. ब्रह्मयज्ञ, स्वाध्याय व ऋषींना तर्पण करणे या यज्ञांचा समावेश होतो. याचे पालन केल्याने व्यक्ती ऋणमुक्त होतो आणि जीवनातील पापातून सुटका होते असे मानले जाते. आपण या 5 घटकांशिवाय जगूच शकत नाही. ईश्वर आणि आपले पूर्वज यांनी आपल्याला ओळख दिली, जगण्याचा वारसा दिला. आपले गुरु, आपला परिवार आणि आपला समाज. रोज जेवताना यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून जेवा. पितर दक्षिण दिशेला वास करतात असे मानले जाते. पितर म्हणजे आपल्या कुळातील यमपंथाने गेलेले लोक. मग ते आपल्यापेक्षा लहान असो व मोठे असले तरी ते पितरच.
महालय महिन्यात काय करू नये? शुभ कार्य. महालय महिन्यात कोणतेही शुभ कार्य केले जात नाहीत. म्हणजेच विवाह, बारसे, वाहन खरेदी अशी कामे केली जात नाहीत. मांसाहार. महालय महिन्यात मांसाहार केला जात नाही. असेच रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.